श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, नामस्मरण कसे करावे ह्याबद्दल खूप काही प्रश्न विचारले जातात, खूप काही शंका मनात येतात. स्वामी समर्थ नामस्मरण हे साधनेच्या पायवाटेने जेव्हा एखादी स्वामी सेवेकरी चालत असतो तेव्हा आपण श्री स्वामी समर्थांची सेवा करतो ह्या कृतीनेच अनेकदा फुशारून जातो. आपण कुणीतरी मोठे नामजप साधक आहोत असं, त्या स्वामींचे श्रेष्ठ ज्येष्ठ सेवेकरी आहोत असं त्याला वाटत असतं. यातूनच उपासनेचा गर्व आणि ताठा वाढतो. हा ताठा वृत्ती आणि कृती वाणीतून व्यक्त व्हायला लागते आणि इतरांबद्दल अकारणच मनामध्ये तुच्छपणाची, कमीपणाची अशी भावना निर्माण व्हायला लागते. इतरांच्या नामसाधनेशी तुलना करण्याची प्रवृत्ती बनून जाते आणि ह्यातूनच स्वतःच्या नामजपाच्या साधनेकडे मात्र दुर्लक्ष होते. हे मात्र उपासकाने टाळले पाहिजे, कारण इथेच उपासकाचा किंवा त्या सेवेकऱ्याचा घात होतो. नामस्मरणाकडे जेव्हा आपण वाटचाल करत असतो तेव्हा या उपासनेची अंतर्ज्ञानाकडे होणारी वाटचाल स्वतःसाठी असली पाहिजे. आपण उपासक आहोत असे दाखवण्यासाठी किंवा फुशारगीने इतरांना मार्गदर्शन करण्यासाठी ही उपासना कधीच नसते. आणि म्हणूनच कितीही साधना किंवा उपासना केली किंवा झाली तरीसुद्धा सद्गुरूंकडून स्पष्ट आदेश झाल्याशिवाय मार्गदर्शन कधीही कुणाला करायला जाऊ नये. मार्गदर्शन करण्यासाठी सद्गुरू स्वतः तुम्हाला प्रगट होऊन म्हणा किंवा स्वप्नामधनं तसं संदेश देतात. अपवादात्मक स्वरूपात मार्गदर्शन करायचे झाल्यास श्री स्वामीच करते करविते आहेत. आपण फक्त वाढप्याचे काम करतो किंवा पोस्टमनचे, अशी विनम्र भावना त्या मार्गदर्शनामागे असावी. मी हे केले, मी ते केले, हे माझे आहे, ते माझे आहे, मी असा आहे, मी तसा आहे, मी काहीही करू शकतो, मला अशक्य काही नाही, अशा प्रकारचा गर्व किंवा मीपणाची जी भावना असते ती श्री स्वामींच्या उपासनेमध्ये अजिबात अपेक्षित नाही. स्वामींचा उपासक जो असेल तो श्रद्धायुक्त भावनेने असला पाहिजे आणि त्याचं अंतःकरण अगदी शुद्ध असलं पाहिजे. ही भावना उपासकाच्या उपासना हेतूचा मूळ उद्देशच नष्ट करते. उपासनेचे मूळ खराब करणारी आहे. त्यामुळे हा अहंभाव काहीच कामाचा नाही. म्हणूनच उपासना करूनही इच्छित फलप्राप्ती मिळत नाही असे जे लोक म्हणतात किंवा काही भक्त म्हणतात त्याचं कारणच ते आहे. कारण उपासना करत असताना तुमचं लक्ष, तुमच्या मनात असलेले विचार हे फार फार गरजेचे आहेत.
उपासनेच्या वाऱ्या किंवा फेऱ्या चालू असतात, पदरी लाभ मात्र शून्यच असतो. उलट अशा अहंभावी दिखाऊ उपासनेने काळ, वेळ, श्रम, वित्त इत्यादी सगळ्या गोष्टींचा व्यर्थ अपव्यय होत असतो, ऱ्हास होत असतो. आणि म्हणूनच यासाठी साधनेतील या धोक्यावर संपूर्ण उपाय करून पाहायला हवेत. आता याच्यामध्ये सावधानता आपण काय बाळगायला पाहिजे, तर श्री स्वामी समर्थ नाम उपासना स्वीकारल्यानंतर अतिशय शांत मनाने प्रपंच म्हणजे काय, तो आपण कसा करतो, कसा करायला हवा, त्यात आपली कर्तव्य काय आहेत ह्याचा आढावा उपासकाने त्रयस्थपणे सतत घेत राहायला पाहिजे. थोडक्यात काय, तर स्वतःचं स्वतःच आत्मचिंतन केलं पाहिजे. आपणच आपल्याला प्रश्न विचारायचे आणि आपणच त्याची उत्तरंसुद्धा शोधायची. TV रोज पाहिलाच पाहिजे का? पत्ते कॅरम खेळलेच पाहिजेत का? वायफळ अनावश्यक गप्पा मारल्याच पाहिजे का? या सर्वाचा जीवनाची जी उभारणी करताना किती उपयोग होतो, हे प्रश्न आपणच आपल्याला विचारायचे. कधीकधी आपण एखाद्याशी खूप जास्त बोलत असतो, कधीकधी निरर्थक बोलत असतो, कधीकधी इतकं बोलत असतो की समोरचा कंटाळून जातो. आणि म्हणूनच आपल्याला आत्मपरीक्षण करणं खूप गरजेचं आहे. स्वतःला प्रश्न विचारणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यातनंच आपल्या उपासनेसंबंधी आत्मपरीक्षण आणि निरीक्षण करायला पाहिजे. त्याच्यातूनच आत्मबोध करून घ्यायला पाहिजे. स्वतःची पायवाट स्वतःच करून त्या पायवाटेने आपण चालायचं अगदी चिवटपणे, म्हणजे श्री स्वामींची उपासना करण्याचा प्रयत्न करायला हवा. काही साधक सेवेकरांच्या मनात असा सुद्धा विचार येतो की चांगले खाऊच नये का? उत्तम कपडे दागदागिने वापरायचेच नाहीत का? स्वामींचा करतो म्हणजे काय TV पाहायचाच नाही का? किंवा रेडिओ, टेप रेकॉर्ड त्यांच्यावरची गाणी ऐकायचीच नाही का? किंवा इतर कोणतेच खेळ खेळायचे नाहीत का? गप्पा टप्पा मारायच्या नाहीत का? काही गैर आहे का यात? असं त्यांच्या मनात येऊ शकतं किंवा येतं. परंतु एक लक्षात ठेवा, या सर्व बाबींना अध्यात्म उपासना मनाई अजिबात करत नाही. पण कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करून स्वतःची शरीर प्रकृती, आर्थिक बाजू किंवा अर्थार्जन करण्याचे जे साधन आहे इकडे दुर्लक्ष करणे गैर आहे, एवढाच फक्त ह्याचा अर्थ आहे. अनेकदा उपासक, भक्त, सेवेकरी, बंधू भगिनी अध्यात्मातलं इष्ट देवदेवतेंबद्दल करावयाच्या उपासनेच्या बाबत भान त्यांचं सुटतं आणि त्यामुळे अनेक कारणांनी आलेले अपयश, दुःख, यातना आदींच्या वास्तव कारणांच्या मुळाशी न जाता आपण मग देवाला जबाबदार म्हणतो.
मग काही बाबी देवावर ढकलून मोकळ्या होतो. मग म्हणतो, मी एवढं करतो स्वामींचं, पण तरी स्वामी मला पावत नाहीत, तरी स्वामी मला एवढा त्रास देतात. हे अगदी सहज आपल्या मनामध्ये येतं किंवा एखाद्याच्या तोंडून पटकन निघून जातं. पण हे सर्वतः चूक आहे. हे केवळ सगळ्या धर्मांमध्ये सुद्धा लागू होतं. देवदेवता भिन्न असतील एवढंच, परंतु अशा विचारसरणीने आणि कृतीने उपासनारूपी वृक्षाचे मूळ आपण किती खराब करत असतो ह्याचे ज्ञान आणि भान आपल्याला राहत नाही, हेच खरे आहे. आपल्याला काहीतरी निमित्त हवे म्हणून निमित्त देवाचे, स्वार्थ साधायला लपवायला कारण हवं म्हणून निमित्त देवाचे, चोचले पुरवायला हवं म्हणून निमित्त देवाचे, सर्व काही झटकून मोकळा होता यावं म्हणून तेव्हाही नाव देवाचंच, टाळायचं म्हणूनही नाव देवाचंच. उपासना करणारे असे काही उपासक भक्त कारण मीमांसा न शोधता अथवा करता देवालाच वेठीला धरतात, देवालाच दोष देतात. हे सर्वतः चुकीचं आहे. श्री स्वामींना अशा वृत्तीची आणि प्रवृत्तीची मानसिकता असलेली भक्त मुळीच आवडत नाहीत, हे उपासकाने लक्षात ठेवायला पाहिजे. कारण कारणांचा वेध आणि शोध घेत उपासनेची मुळे कशी निरोगी आणि सशक्त राहतील हे पाहावे, हीच अपेक्षा असते. उपासनेबरोबर स्वतःच्या दररोजच्या जीवनात समतोल वृत्तीने वागल्यास शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक सगळे स्वास्थ्य आपल्याला लाभू शकते. ताणतणाव जे आहेत, रोगराई आहे, कलह आहेत, वाद आहेत, भांडण आहेत, हे सगळे प्रकार आपोआपच या उपासनेने बंद पडतील. आता ही उपासना जी आपण करतो तेव्हा या उपासनेचे चिंतन, मनन ह्यांची बैठक जी असते ही मात्र पक्की असायला हवी. जीवन व्यवहार सुरळीत होण्यासाठी अर्थातच थोडा वेळ लागणारच नाही का? धीर धरारे धीरापोटी असती फळे रसाळ गोमटी, या संतवचनाचा निश्चित प्रत्यय येईलच. या ठिकाणी एक गोष्ट, अगदी छोटीशीच गोष्ट स्वरूपात सांगावीशी वाटते की फार पूर्वी जेव्हा वीज नव्हती तेव्हा एका युवकाजवळ पेटलेला कंदील होता. त्याला एका गावाहून दुसऱ्या गावी जायचे होते, पण रात्र झाली, काळोख दाटला. हातात उजेड देणारा कंदील असलेला तो युवक काळोखाच्या भीतीने दुसऱ्या गावी जाण्याची वाट दिसणार नाही या चिंतेने एका झाडाखाली विसावला. दुसऱ्या गावी जाणे आवश्यक होते, पण जाणार कसे? हातात कंदील घेऊन तो विचार करीत बसला. तेवढ्यात तेथे जवळच्या झोपडीतील एक वृद्ध म्हातारी त्याच्याजवळ आली आणि म्हणाली की, का रे बाबा, का थांबलास? तेव्हा तरुण म्हणाला, आजी, रात्र खूप झालेली आहे, काळोख खूप दाटला आहे, वाट दिसत नाही आहे, मी पुढं जाणार तरी कसा, वाट दिसणार कशी? त्यावर म्हातारी म्हणाली, अरे तू खुळा की काय? तुझ्या हातात उजेड देणारा कंदील आहे ना, एक एक पाऊल टाकत कंदिलाच्या प्रकाशात जा पुढे. कंदिलाच्या प्रकाशाची तुझी वाट तुला दिसेलच, त्या वाटेने चालत राहा, तू तुझ्या इच्छित स्थळी निश्चित पोचशील.
म्हातारीच्या या उपदेशाने तो तरुण डोक्यात लख्ख प्रकाश पडल्याप्रमाणे उठला आणि त्याची वाट शोधत त्या प्रकाशात चालू लागला. मग हेच तर मूळ आहे श्री स्वामींच्या उपासनेचे. तुझा तूच घड, तुझा तूच वाढ, तुझ्याच जीवनाचा तूच शिल्पकार हो. हे उपासन सूत्र जर तुम्ही लक्षात ठेवले तर मनात हृदय सिंहासनावर राजाधिराज योगीराज लीलाधारी भगवान परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांची मनोकामना स्थापन करावी, मनोमन स्थापन करावी. प्रकाशदायी कंदील ह्याच्या किमान नामस्मरण उपासनेला तरी लागलंच पाहिजे. तुम्हाला स्वतःला हे सुचलं पाहिजे की आपण काय करायला हवं. उपासनेच्या तीव्र इच्छेने उपासनेचा मार्ग सापडत जाईल. त्यासाठी किमान नामस्मरण मात्र करावे लागते. पुढे पुढे हाच उपासना मार्ग अतिशय अधिक सुस्पष्ट, सुखकर आणि सोपा होत जाईल. विचारपूर्वक आणि श्रद्धायुक्त प्रयत्नच उपासनेची वाट दाखवतील. असाध्य ते साध्य करती सायस तुका म्हणे या उक्तीची सगळ्यांना प्रचिती येईल. उपासनेच्या मुळात सावधानता, सातत्य, मनोग्रह, मनोनिग्रह, सरळपणाचे खत पाणी घातल्यास उपासकास निश्चितच अतिशय मधुर रसाळ फळे मिळतील. पण हे साध्य करण्यासाठी धीर धरावा लागतो. पी हळद आणि हो गोरी असा झटपट मामला या उपासनेत कधीच नसतो आणि तो नसावासुद्धा. बहुसंख्यांना झटपट काहीतरी काहीही खटपट न करता मात्र हवं असतं. श्री स्वामींचे स्मरण करताच त्यात थोडीशी उपासना करताच त्यांनी मनोकामना पूर्ण करावी याची अगदी घाई अनेकांना झालेली असते, परंतु अंतिमतः साध्य काहीच नाही होत. उपासना निखळ, सरळ, सात्विक, कोणतंही अवडंबर नसलेली असावी. मनीचा भाव तोच देवा ठाव असे या उपासनेचे मूळ सूत्र आजपर्यंत अनेक जणांना सिद्ध झालेले आहे. याबाबत जगद्गुरू संत तुकारामसुद्धा म्हणतात की साधकाच्या किंवा उपासकाच्या एकूण अवस्थेबाबत ते एका अभंगात म्हणाले की साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी अंतर्बाही, लोलुपता काय निर्देश जिणावे, भोजन करावे परिमित, एकांती लोकांती स्त्रियाशी वचन, प्राण केल्या जाण बोलू नये, संग सज्जनाचा उच्चार नामाचा घोष कीर्तनाचा अहर्निशी, तुका म्हणे ऐसा साधनी जोर आहे तोची लाहे गुरुकृपा. तर ह्याचा अर्थ थोडक्यात काय आहे, तर रात्रंदिवस तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल निर्दयने, कठोरपणे, निर्दयपणाने तुम्ही जे उपासना आहे ही ती करत राहिली पाहिजे. साधक उपासकाने उपासनेत कोणकोणती पथ्य पाळायची ह्याचे उत्तम मार्गदर्शन करणार आहे. उपासक हा वृत्तीने उदास असावा, म्हणजेच कुठलाही षडरिपू त्याच्या मनात नसावा, त्याला संसार प्रपंचात राहून आसक्ती नसावी, अतिरिक्त निद्रेस त्याने जिंकावे. आहार सात्विक ठेवावा, मर्यादित असावा. त्याने एकांतात अथवा समूहात स्त्रियांशी संभाषण करू नये. थोडक्यात उपासकाने जेथे जेथे मन गुंतून गुरफटून जाईल ते आपण सर्व टाळले पाहिजे याचा विचार करायला पाहिजे. परमार्थ आणि प्रपंच ह्याचा योग्य तो विवेकी समतोल त्यांनी साधित राहिलं पाहिजे. मनी नाही भावनी देवा मला पाव असं या उपासनेमध्ये अजिबात होत नाही. भक्तिविरहित उपासना कधीही फळाला येत नाही. उपासनेमध्ये पूजेअर्चेत धूपदीप नैवेद्य वस्त्र अलंकार या सगळ्यामध्ये थाटमाट करू नये. वातावरण निर्मितीसाठी ते ठीक आहे, परंतु उपासना करता येणारच नाही असा अट्टहास कधीच करू नये. प्राधान्य उपासनेला द्यावे, थाटमाट वगैरे सगळं नंतर, परंतु मूळ काय आहे तर उपासना आहे. त्यामुळेच उपासनेचा जो वृक्ष आहे तो मात्र सशक्त करायला हवा. असे अनेक जे सल्ले असतात ते पाळले पाहिजेत. मतमतांतरे व्यक्त केले जातात तेव्हा अपरिपक्व साधक बहकण्याची, चुकीच्या वाटेने दिशेने जाण्याची शक्यता असते. उपासनाचे मूळ काळजीपूर्वक सद्विवेक विवेकाने जर तपासून घेतले तर अजिबात कुठेही गैरकृत्य होणार नाही. आता याच्यासाठी साधा उपाय काय आहे तर वटवृक्ष कुठेही असू देत, श्री स्वामींचा सगुण वास तेथे असतोच असे मानून वटवृक्षाचे दर्शन घ्या. वेळ असल्यास तिथे एक चित्तावस्थेत बसून श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ हा जप करा. दोन म्हणजे श्री स्वामींच्या फोटोची घरच्या घरी मनोभावे नियमित उपासना करा. व्यावहारिक जीवन, आध्यात्मिक उपासना या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं समजून उपासकाने आचरण करावे. व्यवहारात उपासनेकडे आणि उपासनेत व्यवहाराकडे दुर्लक्ष होऊ नये. दोहोंची विचारपूर्वक सांगड घालावी. प्रपंच आणि अध्यात्म दोन्ही व्रतस्थ वृत्तीने करावीत. तीन म्हणजे तुम्ही कोठेही वावरत असाल तर जवळपास श्री स्वामींचे समर्थ केंद्र किंवा मठ असेल, मंदिरात असल्यास तुम्हाला शक्य असल्यास जाऊन स्वामींचे दर्शन घ्या. घेताना हार, नारळ, उदबत्ती, शक्य असल्यास खडीसाखर, कापूर, पेढे अर्पण करा. रिक्त हस्ते देवाचे दर्शन कधीही घेऊ नये असा संकेत आहे. तसे आपण अर्पण करता येणे शक्य नसले तरी मनास खंत वाटू देऊ नये. शुद्ध भक्तिभाव अर्पण केला तरीसुद्धा पुरेसा असतो. चौथं म्हणजे जेथे कोठे श्री स्वामींच्या पादुका असतील तेथे जाऊन त्या पादुकांचे <clears throat> अनन्य भावे दर्शन घ्या. ते ब्रम्हांडनायक आहेत. त्यामुळेच त्यांचा वास आणि अस्तित्व त्यांच्या पादुका, मठ अथवा केंद्र हेच आहे आणि इतरत्र नाही असा संकुचित विचार मनात कधीच आणायचा नाही. ते सर्वव्यापी सर्वत्र आहेत, सर्व ठिकाणी व्यापून आहेत. तुम्ही जिकडे बघाल तिकडे तुम्हाला स्वामी दिसायला हवेत हा भाव सदैव मनी ठेवा. एक दृश्य स्वरूप म्हणून त्यांच्या स्थानावर जाऊन दर्शन घ्या हा भाव एवढाच आणि इतकाच जरुरीचा आहे. पास म्हणजे चराचरात अणुरेणू श्री स्वामी आहेत. त्यांच्यासाठी आपण आपले हृदय सिंहासन अनन्य भक्तीने खुले ठेवल्यास ते केव्हाही सहजपणे त्यावर विराजमान होतात. एक वेगळीच अनुभूती देतील. हा भाव मनोमन सदैव दृढ असू द्यावा. श्री स्वामी समर्थांचा जो नैवेद्य असतो तो मागे एका मी व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. त्यांना आवडते कांदा भजी, कडबोळी, गरमागरम पुरणपोळी, खीर इत्यादी प्रिय पदार्थ त्यांच्या पानात नेहमी असावेत आणि प्रसंगानुरूप अधूनमधून हा नैवेद्य आपण दाखवावा. त्याचप्रमाणे एक दोन माणसांचे पोट भरेल इतकासुद्धा तो असावा. त्यामुळे नैवेद्य दाखवताना श्री स्वामींना आपण अत्यंतिक मनोभावे आणि एक एक घास भरवत आहोत. तो भरवताना आपण ओम प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, उदानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा असे पंचप्राणच त्यांना अर्पण करायचे असतात. स्वामी भक्त हो, मी आत्ता ही सगळी इथे माहिती एवढ्यासाठीच सांगितले की सगळ्यांना ह्याचा लाभ घेता यावा आणि खरी उपासना काय आहे हे कळावं. नामस्मरण नुसतं करणं म्हणजे आपल्याला स्वामी पावतील असा त्याचा अर्थ नाही बरं. स्वामी जर तुम्हाला खरोखरच पावायला हवे असेल तर तुम्ही त्यांचे खरोखर उपासक व्हायला हवेत. तुमच्या मनामध्ये जेव्हा नामस्मरण असतं तेव्हा त्यावेळेला तुमच्या डोळ्यासमोर आणि मनात फक्त आणि फक्त स्वामी असले पाहिजेत. बाकी कुठलेही विचार नकोत. तुम्ही शांतपणे, शांत चित्ताने, शांत ठिकाणी, शांत वेळी उपासना करा. उपासनेला कोणताही काळ आणि वेळ नाही. तुम्ही जेव्हाही उपासना कराल तेव्हा करा, जिथेही कराल तिथे करा, पण ती तुमची उपासना तुमच्या मनापासून असली पाहिजे, तुमच्या अंतःकरणापासून असली पाहिजे, तुमच्या श्रद्धेने असली पाहिजे. जिथे तुम्ही उपासना कराल ती जागा अगदी पवित्र आहे ना एवढं मात्र पाहून त्या ठिकाणी आपण उपासना केली पाहिजे. उपासना करण्यासाठी कोणतीही जागा पवित्र जागा चालू शकते. तुमच्या घरातही तुम्हाला कुठेही बसून जर उपासना करायची असेल तुम्ही जरूर करू शकतात. स्वामी भक्त हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की एक लाईक करा आणि सगळ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्ही जर नवीन असाल तर ब्रम्हांडनायक या स्वामींच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती आपल्याला जरूर मिळत जाईल. श्री स्वामी समर्थ.